नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत एंजल वनच्या ॲपमध्ये स्टॉक ओव्हरव्ह्यू कसा चेक करायचा. तर बघा, इथे मी एंजल वनचा ॲप ओपन केलेला आहे. आता वरती काय करायचं आहे, या ठिकाणी सर्च करायचे आपल्याला ज्या पण कंपनीचा ओव्हरव्ह्यू बघायचा आहे ते. आता बघा, सगळ्यात खाली जर आपण पाहिलं तर इथे दिसेल तुम्हाला ऑप्शन चेन, चार्ट्स आणि स्टॉक डिटेल्स. तर आपल्याला स्टॉक डिटेलवरती क्लिक करायचे. आता वरती बघा, ITC हे काय आहे, कंपनीचं नाव आहे. त्याच्या पुढे लिहिलेलं आहे NSE, म्हणजे काय की आपण कोणत्या एक्सचेंजवरती बघतोय सध्या, NSEवरती, म्हणजे हा NSEवरती लिस्टेड आहे. त्याची प्राईस इथं तुम्हाला दिलेली आहे 404 रुपये 30 पैसे. आता हा जो डेटा आहे ना, हा डेटा आहे शुक्रवारचा. मी व्हिडिओ आता रविवारी बनवते, त्यामुळे शनिवारी आणि रविवारी मार्केट बंद असल्यामुळे हा आपला लास्ट ट्रेडिंग डेचा डेटा दिसतोय. ठीक आहे, मग हे शुक्रवारचं दिलेलं आहे 404 रुपये 30 पैसे. ठीक आहे, आता पुढे बघा, इथे ओव्हरव्ह्यू, टेक्निकल, डेरिव्हेटिव्ह, फंडामेंटल असं आपण याच्यावरती क्लिक करू शकतो. पण आज आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये ओव्हरव्ह्यू कव्हर करायचा आहे की ओव्हरव्ह्यू कसा चेक करायचा. मग ओव्हरव्ह्यूमध्ये बघा, इथे तुम्हाला दिसेल ओपन. आता बघा, ओपन, हाय, लो आणि प्रिव्हियस क्लोज. तर मी तुम्हाला जर सांगितलं की शुक्रवारचा डेटा आहे हा, तर मग ओपन शुक्रवारी जेव्हा मार्केट झालं की त्यावेळेला काय होईल की सुरुवातीला जी प्राईज आहे, म्हणजे मार्केट ओपन झाल्याबरोबर, तर ह्या प्राईजला ओपन झालेला आहे 404 रुपये 90 पैसे. ठीक आहे, मग त्याला इथं ओपनमध्ये टाकलेलं असतं. त्यानंतर पुढे हाय, म्हणजे दिवसभरामध्ये याने किती प्राईजचा हाय बनवला, तर 405 रुपये 50 पैसे. त्यानंतर लो कितीचा बनवला, तर 402 रुपये 30 पैसे. आणि प्रिव्हियस क्लोज म्हणजे काय की आदल्या दिवशी मार्केट बंद झालं तेव्हा हा शेअर कितीला क्लोज झाला होता, म्हणजे कधी, गुरुवारी, तर 405 रुपये 60 पैशाला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे ओपन, हाय, लो आणि प्रिव्हियस क्लोज. तर I hope हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. आता पुढे बघा, इथे खाली जर आपण पाहिलं तर quantity, buy price, sell price आणि परत क्वांटिटी दिसतंय. आता इथे काय असतं, ज्या ऑर्डर टाकल्या असतात ना चालू मार्केटमध्ये, तर त्या इथे दिसत आहेत की बाईंगच्या किती ऑर्डर पडल्या, म्हणजे ज्या लोकांना बाय करायचं आहे ते ऑर्डर टाकून ठेवतात की एवढ्या खाली आला तर आपल्याला बाय करायचं आहे. तर अशा पद्धतीने ज्या ऑर्डर्स असतात त्या इथे दिसतात बाय प्राईजमध्ये आणि सेल प्राईजमध्ये ज्यांनी विकण्यासाठी ऑर्डर लावलेला आहे. आता चालू मार्केटमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला हे चेंज होताना दिसतील. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीने त्याची पुढे क्वांटिटी दिलेली असते. आता मार्केट बंद असल्यामुळे इथे ही स्क्रीनवरती आपल्याला थांबलेलं दिसतंय, पण चालू मार्केटमध्ये ह्या प्राइजेस बदलत असतात. ठीक आहे, आणि त्याच्यानुसारच त्या स्टॉकची प्राईस काय होते, बदलत राहते. आता पुढे बघा, खाली जर आपण असं स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला दिसेल ॲव्हरेज ट्रेडेड प्राईस. ठीक आहे, त्या ॲव्हरेज ट्रेडेड प्राईस म्हणजे काय की दिवसभरामध्ये ह्या शेअरच्या जी प्राईस आहे त्याची खरेदी विक्री कितीमध्ये झालेली आहे, किती प्राईजमध्ये, तर त्याचं एक ॲव्हरेज दिलेलं असतं, तर 404 रुपये 31 पैसे. आणि त्याचं व्हॉल्यूम पण तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, 1.7 करोड दिलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, LCL आणि UCL.
तर LCL UCL म्हणजे काय की लोअर सर्किट लिमिट आणि अपर सर्किट लिमिट. म्हणजे 363 रुपये 90 पैशाला याला लोअर सर्किट आहे. ठीक आहे, आणि 444 रुपये 70 पैशाला अपर सर्किट आहे. म्हणजे हा जर शेअर 444 रुपये 70 पैशाला गेला तर त्याला अपर सर्किट लागणार, बरोबर. म्हणजे अपर सर्किट म्हणजे काय की जर शेअर प्राइजेस वर जात असतील कंटिन्यू तर तेव्हा अपर सर्किट लागतं आणि जर खरंच म्हणजे खूप जास्त खाली जात असेल त्यावेळेला लोअर सर्किट लागतं. तर हे अपर सर्किट आणि लोअर सर्किट खूप जास्त महत्त्वाचं आहे. खरं तर मी याच्यावरती एक इन डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता आणि याच्याबद्दल डिटेल जी माहिती आहे ती तुम्ही घेऊ शकता. कारण आपल्याला माहिती असायला हवं की एखाद्या वेळेस जर याच्या प्राइजेस खूप खाली येत असेल तर आपल्याला माहिती असायला हवे की आता हां 363 रुपये 90 पैशाला आला की याला लोअर सर्किट लागणार आहे, किंवा वरती जात असेल त्यावेळेला पण माहिती पाहिजे की याला अपर सर्किट लागणार आहे. हे कसं चेक करायचं हेच फक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय, त्याच्याबद्दलची डिटेल माहितीसाठी मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर पुढे बघा 52 वीक हाय आणि लो दिलेला आहे. आता 52 वीक म्हणजे काय, एक वर्ष, बरोबर. म्हणजे लास्ट 1 इयरमध्ये याने कितीचा हाय बनवला आणि कितीचा लो बनवला. तर या ठिकाणी 519 रुपये 75 पैशाचा हाय बनवलेला आहे आणि 390 रुपये 15 पैशाचा लो बनवलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा आपण असं खाली स्क्रोल करत आलो की परत इथे तुम्हाला काय दिसेल की इथे टार्गेट प्राईस, एक्सपेक्टेड प्रॉफिट हे दिसेल. त्यानंतर नो your स्टॉकमध्ये बघा लार्ज कॅप आणि पुढे दिलेला आहे सिगारेट टोबॅको. म्हणजे काय की हा लार्ज कॅपमध्ये येतोय आणि सिगारेट टोबॅको त्यांचे प्रोडक्ट आहेत. ठीक आहे. शॉर्ट टर्ममध्ये जर पाहिलं तर मिडली निगेटिव्ह आहे, लॉंग टर्ममध्ये मिडली पॉझिटिव्ह आहे आणि मार्केट कॅप त्याचं या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर बघा 1 इयर रिटर्न पण इथे दिलेले आहे, सेक्टर रिटर्न दिलेले आहे, मार्केट रिटर्न दिलेले आहे. तर 1 इयर रिटर्न म्हणजे काय की ह्या स्टॉकने वर्षभरात किती रिटर्न दिले, तर बघा मायनसमध्ये दाखवते 21%, बरोबर. सेक्टर रिटर्न म्हणजे ज्या सेक्टरचा हा स्टॉक आहे, समजा आता हा FMCचा आहे तर त्याचं इथे रिटर्न दिलेलं आहे, त्याचबरोबर मार्केटचे रिटर्न दिलेले आहे. आणि त्यानंतर असं स्क्रोल करत आलं तर तुम्हाला या ठिकाणी परत क्लोज टू 52 वीक लो दिसते, म्हणजे जवळपास ते 52 वीकच्या लोला दिसते, अशा पद्धतीने हे दाखवलेलं आहे. किंवा कितीला गेल्यानंतर ते लो असेल हे बघा 3.5% away from 52 week low, कारण तो किती आहे 390 रुपये. ठीक आहे. तर अशा पद्धतीने याची ही माहिती आहे. तर I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. जर काही डाऊट असेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.